काय दाखव नक्की काय आहे.
अरे थांब रे, सबर सबर का फल मीठा होता है.
आता सांगत नाही, सांगत नाही यार. एवढा मोठा सरप्राईज असेल खरंच माहित नव्हतं मला. वाटलं खरं हे मला. आणि आम्ही जवळपास अर्धा तास थांबलोय, जवळपास अर्धा तास थांबलोय आणि सांगतो हे शॉपिंगला गेले, पण खरंच भारी वाटतंय.
रे माझ्या नाला.
सो thank you सगळ्यांना.
Dilse Kokankar.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आता चाललोय दादरला. दादरला नक्की काय जायचं काय माहित नाही. मित्रांचा कॉल आला आहे चौघांचा की दादा तू दादरमध्ये काय प्लॅन आहे काय माहित नाही. तर आता दादरला चाललोय. इथून आपला जुगावचा रस्ता, आता रिक्षा पकडून जायचा आहे स्टेशनला. स्टेशनवरून मग दादर असा प्रवास आहे. तर मित्र भेटणार आहेत म्हटल्यावर धमाल सगळे असणार आहे. तर हा धमाल व्हिडिओ असणार, हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. दादरला पोचलोय आणि आपले सगळे मित्र भेटलेले आहेत तिकडे. दिनेश चौगुले यांचं पण चॅनल आहे, सांगा.
माझ्या चॅनलचं नाव आहे दिनेश कोकणी दिनेश.
ओके. आणि इकडे अनिकेत बांद्रे, अनिकेतचं काही चॅनल नाही पण यांनी बघा आपले कोकणी कार्टी आम्या पित्याचे टी शर्ट घातलेले आहे. कट्टर सपोर्टर. जितूला बघितलं असाल तुम्ही, जितूचा पण चॅनल आहे.
मी कोकणी जितू.
हा, आणि सूरज आणि आपला सुशांत. अजून कोण येतोय? गणेश येतोय अजून आणि मितेश, दोघे अजून येत आहेत. सो आम्ही आता आहोत दादर स्टेशनच्या इकडे. हा संडे आहे बा, गर्दी अजून स्टेशनला, मेगा ब्लॉक आहे आणि इकडे मोठं तिकीट काउंटर आहे, तिकडे वर आहोत आम्ही आता. तर भारी वाटतंय आज इकडे येऊन, मित्र सगळे भेटलेत आणि आपली ही Dilse kokankar टी शर्ट कशी वाटली नक्की सांगा. सुशांत सिद्धिविनायकला गेलेला आणि मस्त प्रसाद घेऊन आलाय. द्या थोडी प्रसाद सिद्धिविनायकची, त्या खायला. हम्म दादर मार्केटला आलोय. दादरला बघा किती गर्दी आहे. सूरज आणि अनिकेत आहे आणि आहे ना बाकीचे गेले आम्हाला इथे बसवून, कुठे गेले काय माहीत. आणि हा इकडचा परिसर, इकडे रस्ता जातो शिवाजी पार्ककडे. दादरला आलात ना तर तुम्ही एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारची शॉपिंग करून जाऊ शकता. मार्केट एरिया आहे पूर्ण. सो इकडे स्टार मॉल आहे. सो आम्ही आता ना वाट बघतोय. मी त्या सूरज हे सगळे कुठे गेले काय माहित. मी फोनवर बोलत होतो मागे, हे गायब सगळे झाले कुठे. हे मित्र गेले कुठे काय माहित. भेंडी वाट बघून बघून चहा पिले, चहा बिस्किट खाल्ला, तरी पण येत नाही अजून. ते कुठे गेलेला रे, कधीपासून वाट बघतोय? हा अरे किती वेळ, आम्ही दोन चहा प्यायला.
सॉरी, लेट झालं तुम्हाला आमच्याबद्दल.
दिल से सॉरी.
दिलसे सॉरी ना. हा, आणि हे बघा इकडे आता आम्ही चाललोय कोकण सन्मान मध्ये जेवायला. चालेल, आम्हाला थांबून तिकडे शॉपिंगला गेले. काय आणलंय?
हाय.
मेहरवान्स मध्ये गेले. आता केकचा बॉक्स आहे. कोणाचा वाढदिवस आहे?
आहे आहे कोणाला तरी आहे.
पण ते पण सस्पेन्स ठेवलाय.
एक मिनिट.
मी मी त्याचा वाढदिवस होता आणि तो सेलिब्रेट केला नव्हता.
एक नंबर
त्या दिवशी युट्यूबवर आलो, त्या दिवशी युट्यूबवर आलो.
हा, अरे हो, त्या दिवशी कापला तुझा बर्थडे.
राव रावला रावल्याचे व्हिडिओ बघून बहिणी मेसेज केला होता मला, युट्यूबवर कधी आलास?
आपण
तोच नंबर आहे.
काय दाखव नक्की काय आहे.
हा बंद हुआ.
अरे थांब रे, सबर सबर का फल मीठा होता है.
अरे सांगत नाही, सांगत नाही यार.
बाय. किती नंबर असेल?
आपण तर तुझा बर्थडे केला.
ओके, ठीक आहे. अरे डबल जितू जितू कडून आहे मला.
जे
माझ्याकडनं मी नव्हतो तेव्हा केक कापताना, तू नव्हतो मी.
तू होतास.
बघ व्हिडिओ मध्ये.
सूरज नव्हता, अनिकेत नव्हता.
हा. तो पण मेहरवान्स मध्ये.
कुठे? माझ्याकडे.
बरं, ह्याच्यात जायचं आपल्याला खेकडे खायला.
कधी तर आपण खेकडे आणलेली कशी होती गावावरून?
एकदम मस्त मस्त,
यार, आम्हालाच नाही भेटले.
एकदम मस्त होते.
काय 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 आय शपथ.
Dilse kokankar सहा हजार कंप्लीट.
अरे ह्याची कायच आवश्यकता नव्हती.
जाऊ दे, कॅन्सल.
Thank you. मी घरी पण कधी कापला नाही पाच हजार झालं तेव्हा.
वहिनींना घेऊन जाऊ.
सगळ्यांनी केक आणलाय. सुचत नाही काय बोलायचं.
तू करतोय
खरंच भारी वाटलं,
पाहिजे तो बाय
भारी वाटलं भावानं.
ह्यो काढलं ए तू फोटो.
सिक्स के आपले सहा हजार सबस्क्रायबर झालेत आणि त्याच्या धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद.
काँग्रेस.
अरे एवढा मोठा सरप्राईज असेल खरंच माहित नव्हतं मला. वाटलं खरं हे मला. आणि आम्ही जवळपास अर्धा तास थांबलोय, जवळपास अर्धा तास थांबलोय आणि सांगतो हे शॉपिंगला गेले आणि मला वाटलं काय मेहरवानमधून काय खायला आणलं असतील.
हे बॉक्स हे करतो.
तिथे मस्त भेटतं काय काय, पण खरंच भारी वाटतंय.
पेटू नाही शकत.
मी तर कधी पाच हजार झाले किंवा हजार झाले तेव्हा पण कापला नव्हता केक आणि हा चॅनलसाठीचा पहिल्यांदा केक आणि या माझ्या सगळ्या खास जिवलग मित्राने आणलाय. यार फिलिंग भारी आहे, सुचत नाही काय बोलायचं.
हे मी जातो.
मी रडतो आता.
य य रे माझ्या दादा, य.
Thank you, so thank you सगळ्यांना.
दिल से कोकणकर.
आता तीन बघ. चल झाला. हे बघ. हे घ्या रे, वाटून घ्या.
माझ्या आहे, माझ्या आहे, माझ्या आहे, माझ्या आहे.
वाटून घ्या.
आमच्या ओवी असं बोलतो, माझ्या आहे.
ठीक आहे.
अरे तुम्हाला तुम्हाला पहिलं
नाही सर्व
अरे खा, तुलाच नाही.
मेहरबान मेहरबानचाच भरोसा.
आम्ही उलट आहे, आम्ही उलट आहे, आम्ही उलट आहे.
हे नका मारू जास्त आता, इकडे मला दे.
फायनली मित्रांनो दादाचे सिक्स के झालेले आहेत कम्प्लीट, त्याच्याबद्दल हे सेलिब्रेशन आहे.
दे.
मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला की दादाचे सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेल त्याची.
नाही खाताय तो. हॅपी न्यू का नाही.
वाट लावली.
दादाचा आज दिवस.
जितू एक एक फोटो.
ए काय जितो बर्थडे ना?
मित्रांनो फायनली हा बघा जेवण मागवलेलं आहे आम्ही. रोटे आहेत, मुर्ग मसलम, इकडे पण मुर्ग मसलम आणि चिकन चिल्ली
यो कांदा आहे.
आणि सगळे जेवायला बसलोय.
लिंबू आहे, मस्त आहे, आंबट आहे.
आमची मस्ती करतायत.
ए गण्यासाठी पीस ठेवले.
मित्रांनो जेवण वगैरे झालं मस्त आणि जबरदस्त भन्नाट सरप्राईज दिलेला भावाने सगळ्यांनी, एक नंबर वाटलं. आणि आता आहे ना आम्ही चाललोय चैत्यभूमीला. दादरमध्ये आहोत तर चैत्यभूमी यांची मस्ती मस्ती चालू आहे सगळ्यांची. बिल बिल गाण्याने दिलं ना?
असा दिलदार माणूस कधी आयुष्यात बघितला नाही.
हा
क्रेडिट कार्ड मारला नाही साहेब.
हा आता दादरमध्ये आहे आणि मागे बघत असाल तुम्ही शिवसेना भवन, तर या साईडला शिवसेना भवन, हा समोर जातो मधला रस्ता प्लाझाकडे आणि हा मोठा कोहिनूर टावर आणि इकडे माटुंग्या साईडला आपल्याला जायला आहे. आणि या पेट्रोल पंपाच्या रस्त्याने समोर गेल्यावर आपल्याला लागतो शिवाजी पार्क समोरच. तर आता तिकडे जातोय, तिथून आपण कदाचित चैत्यभूमीला पण जाऊ. तर दादरला आहोत आणि शिवाजी पार्कच्या तिथेच बाहेर आईस्क्रीमवाला आहे मस्त.
मला हा बघ इकडं
हा हा आईस्क्रीमवाला कसा आहे, कोणता फ्लेवर घेतलाय सांग बघू दे.
विसरला विसरला.
तू घेतलास त्यातलाच. धमाल.
घेतलेला फ्लेवर
रोस्टेड आल्मंड. समोर चैत्यभूमी आहे माझ्या. तर चला आतमध्ये जाऊया. समोर आहे दीपस्तंभ आणि दीपस्तंभामध्ये बघा अग्नी सदर तेवत आहे, जलत आहे. बघा इकडे चौ पूर्ण चौपाटी पब्लिक बघा किती आहे. आणि हा फेसाळणारा समुद्र किनारा, समुद्र. तुम्हाला समुद्राचा जर आनंद घ्यायचा असेल ना तर मस्त बनवलं आहे इकडे. हा बघा इकडे येऊन मस्त तुम्ही <coughs> सॉरी इकडे येऊन मस्त तुम्ही समुद्र वगैरे बघू शकता, मस्त समुद्राचा आनंद घेऊ शकता. आपले पलटन लोक इधर है सब. हा बघा चैत्यभूमीवरून तिथल्याच बाजूच्या गार्डन मध्ये आलोय. या प- आ- परिसर बघा. ए तिथे फोटो काढू चला. तो बघ शिवाजी पार्क लिहिलेला आहे. हा गार्डन आहे. हम्म. मस्त आहे सगळे हे. आणि आता आम्ही ना तिकडे फोटो काढायला जातोय. शिवाजी पार्क लिहिलेलं आहे तिकडे. हा गार्डन मध्ये आलोय आणि इकडे शिवाजी पार्क पॉइंट लिहिलेलं आहे आणि फोटो काढण्यासाठी लाईन लागलेली आहे पूर्ण. आमची पण लाईन लागली आहे. आमचा पण आता फोटो निघणार आहे. पण इकडे बघा किती लाईन लागले. जबरदस्त जबरदस्त वाटतंय. आमचा ब्लॉगर नवीन काय बघतोय काय मोबाईल मध्ये? यांचे बघा काय धमाल बघा कशी चालू आहे फोटोसाठी.
हे दिलसे कोकण.
सो आता व्हिडिओ चालू होते, आता फोटो काढतो थांबा. तर मित्रांनो तिकडून घरी आलो आणि या व्हिडिओचा आता एंड करतोय. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत बाय.